नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या जंगल विलाज रेसिपीज मध्ये.
जिथे चवीचा शोध संपतो
तिथे आपल्या जंगल विलाच्या रेसिपीज सुरू होतात. तर आज आम्ही पुन्हा जंगल विलाज रेसिपीज मध्ये बनवतोय काहीतरी खास. तर काय म्हणते ते स्वाती सांगन आणि थंबनेलवर सुद्धा तुम्हाला समजतच असेल तरी सुद्धा आम्हाला सांगायला छान वाटतं. तर स्वाती सांगन काय म्हणते.
तर आज बनणार आहे कुरकुरीत असे केळीचे चिप्स.
तर केळीचे चिप्स ना आपण उपवासाला प्रत्येकाला केळीचे चिप्स आवडतात आणि मार्केटमध्ये छोटंसं पॅकेट घ्यायचं म्हटलं तर खूप असे महाग मिळतात. तर घरी अगदी आजकाल मार्केटमध्ये कच्ची केळं इझिली विकायला येतात. तर घरच्या घरी आपण अगदी झटकीपट होणारे केळीचे चिप्सचे 1, 2, 3 प्रकार पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला लेट न करता सुरुवात करूया की झटपट असे केळीचे चिप्स कसे बनवायचे,
कारण आपल्या जंगल विलाच्या रेसिपीज इतक्या सोप्या असतात ना की झटकीपट होणार आहे.
आणि कमी साहित्यात बनणार आहे. चला तर मग आपण वेळ न वाया घालता सुरुवात करूया. तिथे तेल तापायला ठेवले, आता आपण डायरेक्ट त्याच्यामध्ये केळीचे चिप्स बनवणार आहोत.
तर चला, मोठा असा घड आता आपल्याला आलेला आहे कच्च्या केळीचा. तर मला असं वाटतं त्याचे आपण वेगवेगळ्या याच्या आकाराचे चिप्स बनवू, जेणेकरून मुलं आवडीने खातील, हो की नाही?
काही तिखट बनवायचे आणि काही फक्त हळद मिठामध्ये बनवायचे.
हो.
तर 2-3 शेप मध्ये वेगळे वेगळे चिप्स असतात, काही लांब लांब असतात पहा आणि काही काही गोल गोल असतात. तर पाहूयात आता वेगळे वेगळे बनवूया.
आणि केळी सुद्धा पहा आपली एकदम मोठ्या साईजची केळी आहे आणि त्याच्यामुळे चिप्स एकदम लांब लांब होणार आहेत आणि गोल सुद्धा मोठे होणार आहेत.
तर इथे पहा चाकूने असे सगळ्या केळीची जी साल आहे ना ती स्वाती काढून घेते आणि डायरेक्ट तेलामध्ये फ्राय केला तरी चालेल, पण तेल तापतंय तोपर्यंत म्हटलं चला दोन्ही केळीची साल काढून ठेवावं. जास्त एकदम काढून ठेवायची नाही, नाहीतर केळ काळं पडतं. एवढेच 2 केळाची साल छिलून ठेवतोय आम्ही. आता डायरेक्ट करायला घेऊया त्याला कढईमध्ये.
तर तिकडे मस्त असा हलका हलका पाऊस चाललाय आणि इकडे कढईमध्ये तेल तापतंय, छान अशी थंड हवा सुद्धा सुटली आहे. पावसाळ्याच्या सीझन मध्ये सगळ्यांना तसं चटपटीत खावं वाटतं. बाहेर पाऊस चाललाय की सगळ्यांची इच्छा वेगवेगळ्या प्रकारची भजी किंवा मग हे असे चिप्स, नमकीन सगळ्यांनाच खाऊ वाटतं घरामध्ये. तर इकडे आपलं तेल तापतंय आणि इकडे आता झटकीपट केळ किसायचं आणि लगेच त्याच्यामध्ये टाकायचं. तर तेल छान तापलंय. इथं एक अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे, बाकी काहीही नाही. ज्यावेळेस आपण तिखट चिप्स बनवू ना त्यावेळेस आपण वरण मसाला टाकू. आता काय करायचं, हे जे मीठ आहे या पाण्यामध्ये मी टाकून घेते. त्यानंतर जे हळद पाण्यामध्ये टाकते, छान असं मिक्स करायचं. तर चिप्स बनवायला ना तेल चांगलं तापलेलं पाहिजे, नाहीतर काय होईल की चिप्स आपले मऊ पडतील. तर तेल इथं मस्त असं कडकडीत तापले आणि याच्यामध्ये ना मी आता ते पहा तेलामध्ये मी डायरेक्ट चिप्स सोडते. तर थोडंसं सांभाळून करायचं, प्लेटमध्ये काढून जरी चिप्स केले तरी चालेल, पण हे डायरेक्ट थोडीशी सवय आहे आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट करतोय. तर हे पहा अशा पद्धतीची इथं किसणी घेतलेली आहे मी. आणि जे आपण खोबरं किसायला घरामध्ये घेतो ना, खोबऱ्याचे जे लांब लांब काप करायला, तीच किसणी आहे. तर याने ना आपण लांब लांब सुद्धा चिप्स करू शकतो, गोल सुद्धा करू शकतो. तर तेलामध्येच हळद आणि मीठ का टाकतात, कारण काय आहे तेलामध्येच टाकल्याच्या नंतर ना वेफर्सला कलर खूप छान येतो आपल्या, त्याच्यामुळे डायरेक्ट तिथे तेलामध्येच आम्ही हळद आणि मिठाचं पाणी टाकले. तर आता जे हळद मिठाचं पाणी आहे ना ते मी पहिला ज्यावेळेस आपण घाणा तळला त्यावेळेस टाकलं. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की प्रत्येक घाण्याला टाकायचं का, तर अजिबात नाही. जे तेलामध्ये मीठ आणि हळद जाते ना तर ती तशीच राहते, तर त्याच्यामुळे प्रत्येक घाण्याला आपल्याला हळद मिठाचं पाणी टाकायचं नाही. एकदा टाकलं की तेवढंच इनफ होतं, तेवढंच शेवटपर्यंत चालतं. कारण आपण प्रत्येक घाण्याला जर टाकलं तर वेफर्स खारट होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे प्रत्येकाला अजिबात टाकायचं नाही. एकदा टाकलं की विषय संपला. त्यामध्ये बरेचसे चिप्स आपण तळून घ्यायचे. आणि जर वरनं खाताना आपल्याला वाटलं सगळे तळल्याच्या नंतर की थोडंसं पानसट लागते तर वरनं आपण मीठ भुरभुरू शकतो. चिप्सला जर आणखी थोडा रंग हवा असेल तर फक्त हळदीचं पाणी टाकलं तरी चालेल, मीठ त्याच्यामध्ये ऍड करायचं नाही, फक्त हळदीचं पाणी. पण हा रंग पुरेसा आहे नॅचरल, त्याच्यामुळे जास्त काय याच्यामध्ये मी ऍड करत नाहीये. तर हे पहा मस्त आपले कुरकुरीत चिप्स असे तयार होत आहेत. तर हे थंड झाल्याच्या नंतर याचा कुरकुरीतपणा आणखी वाढणार आहे.
तर आता हे चिप्स झाले मिठाचे चिप्स. थोडेसे लांबवाले चिप्स असतात ना, लांबके लांबके, ते बनवते मी. सिंपल केळ फक्त असं लांब लांब किसून घेते.
म्हणजे अगोदर तर केळ आपण उभं धरलेलं म्हणून हे गोलवाले चिप्स झाले आणि आता आडवं केळ धरायचं.
हो, तिरकं थोडक्यात असं. तर ज्यावेळेस आपण किसणीने डायरेक्ट तेलामध्ये चिप्स किसतो ना, त्यावेळेस आपल्याला पटपट ही प्रोसेस करायची, नाही तर काय होतं, अगोदरचे चिप्स छान असे तळले जातात आणि शेवटचे थोडेसे असे सॉफ्ट राहतात. त्याच्यामुळे पटपट करायचं. काही जण काय करतात की प्लेटमध्ये किसून मग एक चिप्स सोडतात, तर त्यापेक्षा ही पद्धत चांगली आहे. फक्त सावधानी बाळगून करायचं, कारण तेल अंगावर उडण्याची शक्यता आहे. हे अगदी झटकीपट होतं आणि चिप्स आपले काळे सुद्धा पडत नाही डायरेक्ट तेलामध्ये किसल्याने. तर इथे पहा आपले लांबके चिप्स पण तयार झालेले आहेत. तर इथे पहा हे जे चिप्स आहेत याला ना थोडंसं तिखट बनवायचंय, तर थोडीशी लाल मिर्च पावडर वरनं भुरभुरून घेते मी. गरम गरम याच्यातच भुरभुरायची, जेणेकरून खाताना त्याचा ठसका येणार नाही. हवं तितकं आपण तिखट टाकू शकतो यावरती. तर यामधली मिरची ना सगळी व्यवस्थित मिक्स व्हावी म्हणून थोडंसं एका टोकरीमध्ये टाकून छान असं मिक्स करते. तर आवाजावरनं तर तुम्हाला समजलंच असेल चिप्स किती कुरकुरीत झाले ते. तर इकडे आपले तिखट चिप्स रेडी आहेत. आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत. तर थोड्याशा जाडसर गोलची जी किसणी असते ती घेतलेली आहे. तर आता आपण केळाचे जे चिप्स बांधतात तसंच केळाचा किस पाहूयात. तर इथं पहा चार प्रकारच्या केळीच्या चिप्सची व्हरायटी रेडी आहे. इथं हे सिंपल चिप्स आहेत मिठाचे, हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये. उपवासाला बनवत असाल तर हळद नाही टाकली तरी चालेल, फक्त मिठाचं पाणी करून टाकलं तरीही चालेल. त्यानंतर इथे पहा हे लांबके चिप्स बनवलेले आहेत, हे सुद्धा फक्त मीठ टाकून बनवले तरी चालेल. इथं हा केळीचा पहा किस केलेला आहे, तर त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे जरी फ्राय करून टाकले तरी पण उपवासाला खाऊ शकतो आपण. हळद न टाकता थोडेसे शेंगदाणे जर आपण फ्राय करून टाकले तर जसं नायलॉनचा चिवडा असतो ना त्यापेक्षाही हे छान लागेल. नंतर इथे पहा आपले तिखटवाले चिप्स रेडी झालेले आहेत.
तर इथे पहा, आपले कुरकुरीत असे केळीचे चिप्स रेडी झालेले आहेत, तेही 4 प्रकारचे.
तर काय आहे ना, सगळ्याची टेस्ट एकच आहे, फक्त तिखटवाले जे चिप्स आहेत ते थोडेसे तिखट लागणार. बाकी जो किस केला त्याची सुद्धा टेस्ट सेम आहे, फक्त आकार वेगळा वेगळा देण्याचा प्रयत्न केला, बाकी काही नाही. तर आमची चिप्स बनवायची प्रक्रिया तर काही थांबणार नाही, कारण इतके चिप्स आम्हाला आज बनवायचे आहेत. आम्ही काय करत असतो, केळी अशी निघली की एक एक घडाचे बनवून डब्यामध्ये भरून ठेवतो.
हो.
एक महिन्यामध्ये तेवढे चिप्स संपतात, म्हणजे एक महिना पण जात नाही, इतके सगळेजण आवडीने खातात. तर आता हे तर नॉर्मल चिप्स बनवले, तर आता काही फक्त मिठाच्या पाण्यामध्ये उपवासासाठी बनवणार आहोत. तर हा होता आमचा आजचा केळीचे चिप्स बनवण्याचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या जे जंगल विलाचे रेसिपीज आहेत त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपी मध्ये.
तोपर्यंत चुलीवरचं जेवण खात राहा, मस्त राहा.
स्वस्त राहा,
व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.